Anjangaon Surji तालुक्यातील चौसाळा येथे पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने तालुकास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव तेवीस व चोवीस रोजी दिनांक तेवीस व चोवीस जानेवारी रोजी होऊ घातलेले आहेत. त्या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार बळवंत वानखडे, अध्यक्ष गटविकास अधिकारी विनोद खेडकर, विशेष उपस्थित तहसीलदार पुष्पा सोळंके, प्रफुल्ल कवचे, शिक्षणाधिकारी अमरावती, अश्विनी मानकर, विस्तार अधिकारी माध्यमिक अमरावती, प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानेश्वर गायकवाड, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, राजेंद्र बोकाडे, अध्यक्ष शालेय पोषण आहार हे असून कार्यक्रमाला सुनंदाताई पाखरे, सरपंच प्रमोद पाटील, दाळू तालुका शिक्षण सदस्य सदानंद ढोले, प्रदीप इंगळे, शेख समीर शेख शेख समीर शेख जमीर, गोपाल डालके, प्रदीप मुरापे, मंगेश ढोबे मंगेश ढोरे, उपसरपंच ग्रामपंचायत चौसाळा, श्रीकांत पोटदुखे, स्मिता घोगरे, बाळू घासले, सुदन दाळू, श्याम काळमेघ, शेख रहमान, शेख सलाम, प्रतिभा ढोणे, मुख्याध्यापिका शेवंताबाई काळमेघ चौसाळा, सुरेश काळमेघ, हरिदास माकोडे, दीपक ठाकरे, सुशील अभ्यंकर, दीपक काळमेघ, रवींद्र वानखडे पत्रकार, सागर साबळे इत्यादी उपस्थित असून सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी सुभाषचंद्र बोस तसेच भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या महामानवांच्या प्रतिमेला हार अर्पण करून आमदार बळवंत वानखडे व इतर मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी लहान विद्यार्थी आपले देशभक्तीवर नृत्य सादर करण्यात आले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.